कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुजरातच्या अहमदाबादमध्ये विमान दुर्घटना घडलेली आहे. एअर इंडियाचे विमान 825 फुटांवरून हॉस्पिटलच्या इमारतीवर कोसळल्याची दुर्घटना घडलेली आहे. ही घटना नेमकी काय आहे हे आपण जाणून घेऊयात. AI 171 हे विमान अहमदाबादवरून लंडनला जात होते. कॅप्टन सुमित सुभरवाल हे पायलट सीटवर होते. पायलट सुमित सुभरवाल यांनी मेडे अर्थात NTCला 1:39 इमर्जन्सी कॉल दिला. एकीकडून पायलटला लगेच संपर्क झाला, मात्र पायलटकडून काहीही प्रतिसाद आला नाही. 1:38 या विमानाने अहमदाबादवरून लंडनला टेक ऑफ केले. टेक ऑफ नंतर अगदी 5 मिनिटांमध्येच खाली कोसळून या विमानाचा स्फोट झाला. 242 प्रवाशांसह 2 पायलट आणि 10 क्रू मेंबर या विमानात होते. विमानात भारतीय 179, ब्रिटिश 53, पोर्तुगीज 7 आणि 1 कॅनडाचा नागरिक असल्याची माहिती मिळाली आहे. 242 प्रवाशांमध्ये विमानात 2 बालकांचा देखील समावेश आहे. 242 प्रवाशांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील होते. 825 फूट उंचीवरून हॉस्पिटलच्या इमारतीवरती हे विमान कोसळले. विमान कोसळताच मोठा स्फोट झाला आणि आगीचा लोट हवेत उसळला. दरम्यान या अपघातात 20 पेक्षा जास्त मेडिकलच्या विद्यार्थ्यांची मृत्यूची भीती व्यक्त केली जाते.